नमस्कार मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच झी मराठीवर सुद्धा काही नवीन मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये देवमाणूस या गाजलेल्या सिरीजमधील Devmanus 3 ही मालिका सुद्धा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. देवमाणूस मधला अध्याय असं म्हणत झी मराठीने या मालिकेची पहिली झलक प्रेक्षकांच्या भेटीला आणली होती. तर Devmanus 3 या मालिकेतील देवमाणूस म्हणजेच डॉक्टर अजित कुमार देव याची पहिली झलक या मालिकेची निर्माती श्वेता शिंदेने सोशल मीडियावर शेअर केली आहे. तर श्वेता शिंदेने डॉक्टर अजित कुमार देव तो पुन्हा येतोय लवकरच असं म्हणत Devmanus 3ची झलक प्रेक्षकांसमोर आणली आहे. तर श्वेता शिंदेने ही पोस्ट शेअर करत अभिनेता किरण गायकवाड याला टॅग केलाय. त्यामुळे किरण गायकवाड हाच पुन्हा एकदा देवमाणूसच्या तिसऱ्या सीझनमध्ये देवमाणूस म्हणजेच अजित कुमारच्या भूमिकेत दिसणार आहे. देवमाणूस मालिकेचे दोन्ही सीझन किरण गायकवाडने त्याच्या भूमिकेने गाजवली होती. आता तिसऱ्या सीझनमध्ये सुद्धा किरण गायकवाडच हा मुख्य भूमिका साकारताना दिसणार आहे. तर या आगामी नवीन मालिकेसाठी झी मराठीवरील कोणती मालिका बंद होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर सध्या झी मराठीवरील चालू मालिका, त्यांचं कथानक, त्यांचा TRP पाहता सध्या तरी तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका बंद होण्याची दाट शक्यता आहे. तर झी मराठीवरील आगामी Devmanus 3 या मालिकेसाठी झी मराठीवरील कोणत्या मालिकेने निरोप घ्यावा हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच झी मराठीवर आगामी Devmanus 3 या मालिकेला कोणता स्लॉट मिळतो हे सुद्धा पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, Devmanus 3 या मालिकेला झी मराठीने कोणता टाइम स्लॉट द्यावा हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.